बदनापूरच्या तहसीलदार सुमन मोरे यांना 30 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडलं. शेतजमिनीच्या वारसा हक्कानुसार नोंद घेण्यासाठी स्वीकारली लाच. जालन्याच्या लाचलुचपत विभागाने मोठी कारवाई केली आहे. बदनापूरच्या तहसीलदार सुमन उद्धवराव मोरे यांच्यासह महसूल सहाय्यकाला 30 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई आज दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी बदनापूर तहसील कार्यालयात करण्यात आली. बदनापूर शिवारातील एका शेतजमिनीची वारसा हक्कानुसार भोगवटादाराची नोंद घेण्यासाठी लाचेची रक्कम स्वीकारण्यात आली होती. जालना लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपाधीक्षक किरण बिडवे यांच्यासह पथकानं ही कारवाई केली आहे. दरम्यान लाचखोर तहसीलदार सुमन मोरे आणि महसूल सहाय्यक गायकवाड यांना ताब्यात घेतलं असून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. बदनापूर तहसील कार्यालयात लाचेची रक्कम महसूल सहाय्यक गायकवाड यांनी स्वीकारून ती तहसीलदार सुमन उद्धवराव मोरे यांना दिली होती. सदरील लाचेची रक्कम सुमन मोरे यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आली. ही कारवाई जालना लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपाधीक्षक किरण बिडवे, शिवाजी जमधडे, गजानन घायवट, गणेश बुजाडे, गणेश चेके यांनी केली आहे.